बाईंचा विद्यार्थ्यांसोबतचा डान्स होतोय तुफान व्हायरल. जसजसा काळ बदलत आहे तसतशी शिक्षणाची पद्धत सुद्धा बदलत आहे. पूर्वी फक्त वार्षिक संमेलन, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दिवशी होणाऱ्या कार्यक्रमासाठी नाच गाण्याची प्रॅक्टिस व्हायची आणि त्यावेळी शिक्षक गाण्याचे स्टेप्स समजवताना नाचायचे. हल्ली शिक्षकांनी मुलांची आवड आणि गोडी पाहत आपल्या शिकविण्याच्या पद्धतीत बदल केला आहे. आता शिक्षक मुलांचे छंद, कला, आवड निवड या सर्व गोष्टींकडेही लक्ष दिले जाते. त्यामुळे अनेकदा शिक्षकही वर्गातील विद्यार्थ्यांबरोबर नाचताना, गाणी गाताना दिसतात. आता असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. सध्या घरोघरी सार्वजनिक मंडळांमध्ये बाप्पांच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. या दरम्यानचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरही मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. सध्या असाच एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय, ज्यात एक शिक्षिका तिच्या विद्यार्थ्यांसह गणपतीच्या गाण्यावर डान्स करताना दिसते. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक शिक्षिका शाळेच्या समोरच्या परिसरात विद्यार्थ्यांसह अशी चिक्क मोत्याची माळ या गाण्यावर डान्स करत आहे. यावेळी शिक्षिकेचे लहान विद्यार्थीही तिला उत्तम साथ देतात. त्यांचा हा सुंदर व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे.